एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. मी आणि माझे कुटुंब, माझी भावकी व सगळे सोयरे व सकल मराठा समाज श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. सर्व अखंड मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन सांगतो की जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षाला पाठिंबा देणार नाही, कुठल्याही पक्षाच्या मागे फिरणार नाही, कुठल्याही पक्षाचा झेंडा हाती धरणार नाही, राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमात जाणार नाही. मी आणि माझे कुटुंब, माझी भावकी व सगळे सोयरे व सकल मराठा समाज श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
अ, सरकारने मराठा समाजाची शुद्ध फसवणूक केली आणि फसवणूक केल्यानंतर आंदोलन दडपण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबले आहेत. त्या सगळ्याचा निषेध आज सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला आणि सर्व सकल मराठा समाजाने आज शिवरायांच्या चरणी शपथ घेतलेली आहे की मराठ्याला ओबीसी मधून आरक्षण मिळेपर्यंत सर्वजण ठामपणे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत अ, उभे आहेत.
अ, गावागावातून दोन उमेदवार उभे केले जाणार आहेत मराठ्यांचे, काय सांगणार याबद्दल?
अ, गावागावातून उमेदवार उभे करणं हा सरकारवर दबाव आणण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. त्यातून आमचा उद्देश फक्त हाच आहे की आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून उमेदवार उभे केले जातील तेव्हा कुठंतरी सरकारला, निवडणूक आयोगाला याचा विचार नक्कीच करावा लागणार आहे, कारण अशा पद्धतीने निवडणूक घेणं त्यांना शक्य होणार नाहीये.
शकतो आणि मराठा.
ते राजकारण आम्हाला समजत नाही. आम्हाला आमचा अधिकार कळतो. आम्हाला निवडणुका लढायची हौस नाही, परंतु सरकारने आमच्यासोबत जी खो जे धोकेबाजी केलेली आहे त्याबद्दल आम्हाला त्यांना कुठल्या तरी प्रकारे ती व्यवस्था कुठेतरी गडबडली पाहिजे किंवा आमच्या भावना प्रकट झाल्या पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, म्हणून आम्ही ते पाऊल उचलतोय आणि ते कडीला नेल्याशिवाय राहणार नाही. त्याचे परिणाम काही बी हो.